थंडी पडल्या गार आणि आपल्या कोल्हापूरमध्ये चिकन सिक्स्टी फाय खायला जायला लागत नाही बार, कारण कोल्हापूरमध्ये चिकन सिक्स्टी फाय मिळते चौका चौकात. खरं सगळ्यात भारी आणि क्वालिटी चिकन सिक्स्टी फाय कुठे मिळते हे तुम्हाला सांगणार. खासबाग रोड पासून माधुरी बेकरीकडे जात असताना रोडला असा मस्तपैकी दरवळत असतोय सुगंध आणि तिथंच आहे या कोल्हापूर डीलक्स चिकन सिक्स्टी फाय. आणि ते गर्दी एवढी असते कंप्लीट मारामारी देता का इस्कुट असा डाव असतोय. लहानपणापासून आम्ही ते चिकन सिक्स्टी फाय खायला होतो, म्हणजे पंचवीस वर्ष झाले शॉप आहे आणि आजपर्यंत क्वालिटी एकदम मेंटेन आहे. आणि आपल्याला पाहिजे तसं मिळते. चिकन लॉलीपॉप पण मिळते, चिकन बोनलेस पण मिळते आणि चिकन सिक्स्टी फाय पण नॉर्मल पण मिळते. आणि कायम गरमागरम, कसं घाणात चालूच असतोय, कधी गार मिळत नाही. इकडनं भरत्यात तिकडनं पार्सल करतात आणि जास्त तिखट पण नसते, त्यामुळे बारकी पोरं पण दणका देतात चांगलाच. आणि चिकन सिक्स्टी फाय बनणं कुणाचं पण काम नाही, असं ते प्रॉपर व्हायला लागते, म्हणजे कसं असं ज्युसी एकदम असं खाल्ल्या खाल्ल्या मेल्ट झाल्यासारखं वाटायला पाहिजे. आणि आम्हाला तर चिकन सिक्स्टी फायची तलब आहे तलब, त्यामुळे रोज लागते. आणि इथं आल्यावर एक गरम गरम लॉलीपॉप ट्राय करून बघा, एकदम जबरदस्त आहे. आणि चाट मसाला बिसाला इथं काही मारत नाहीत, ओरिजिनल टेस्ट क्वालिटी आहे एकदम. आणि कोल्हापूरच्या बाहेर कुणाला फ्रँचायझी पाहिजे असेल.